Jalna शहर महानगरपालिकेची उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. 16 प्रभागातील 65 जागेसाठी ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आपण जर पाहिलं तर जालना शहरातील MIDC परिसरात या ठिकाणी EVM machine आणि बॅलेट युनिटचं वाटप सध्या सुरू झालेलं आहे. प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. आपण सविस्तर बातचीत करूया. रामदास दौंड निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं. सर, कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे आणि कशी सध्या प्रशासनाकडून तयारी सुरू आहे?
आज जालना शहर महानगरपालिका निवडणुकीचा एक महत्त्वाचा टप्पा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे, तो म्हणजे साहित्य वितरण. साहित्य वितरणामध्ये जे आपले मतदान कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना आपण या ठिकाणी जे EVM यंत्र आहेत BU CU plus त्यांच्याबरोबर जे इतर साहित्य असते, घोषणापत्र असतात, अहवाल देण्याचे नमुने असतात, हे सर्व साहित्य आपण आवश्यक साहित्य या ठिकाणी मतदान कर्मचाऱ्यांना आपण वाटप करतोय. साहित्य वाटपासोबतच जे मतदान कर्मचारी या जालना शहर महानगरपालिकेचे मतदार आहेत त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी एक फॅसिलिटेशन सेंटर पण आपण उपस्थित केले आहे, ज्यामध्ये ते स्वतः मतदान करू शकतात. त्यानंतर आज हे सगळे कर्मचारी मतदान केंद्रावर रवाना होतील. मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर आज ते मतदान केंद्रा इथेच थांबणार आहेत. उद्या सकाळी 6:30 वाजता मतदानाची जी प्रक्रिया आहे ती चालू होणार आहे. 6:30 वाजता मॉकपोल चालू होऊन 7:30 वाजता ॲक्च्युअल मतदान आपण चालू करणार आहोत.
तर नक्कीच आपण पाहतोय की EVM machine, ballot unit यासह इतर जे साहित्य आवश्यक आहे ते या ठिकाणी वाटप सुरू आहे आणि काही वेळातच हे जे कर्मचारी आहेत ते आपापलं साहित्य घेऊन जे आहेत ते मतदान बूथवर केंद्रावर रवाना होणार आहे. रामनाथ ढाकणे, TV9 Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.